माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
गोपाळपूर तालुका पंढरपूर येथे हळदी कुंकूसाठी जात असताना आबासाहेब आसबे यांच्या पत्नीचे सुमारे आठ लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरी झाले होते. या चोरीचा तपास पंढरपूर तालुका पोलिसांनी करत मंगळवेढा येथील व्यापाऱ्यास अटक केली आहे. त्याकडून चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून पंढरपूर तालुका पोलिसांनी घटनेच्या दिवशी हळदी कुंकूच्या कार्यक्रमासाठी आलेल्या लोकांकडे विचारपूस केली. त्यातून सखोल तपास करून मंगळवेढा येथील व्यावसायिक अविनाश वाघमारे राहणार मंगळवेढा याला ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. यानंतर अविनाश वाघमारे व गोपाळपूर येथील त्याचा मित्र यांनी चोरीस गेलेले आठ लाख पंचवीस हजाराचे पंचावन्न ग्रॅमचे सोन्याचे दागिने काढून दिले. ते पंचायत समक्ष जप्त करण्यात आले असून ही कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विभावरी वेळेकर, पोलीस उपनिरीक्षक विक्रम वडणे, पोलीस उपनिरीक्षक भारत भोसले, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय तोंडले, विजू गायकवाड, पोलीस हवालदार सचिन आटपाडकर, पोलीस हवालदार साळुंखे, बाजीराव काकडे, सागर गवळी, मंगेश रोकडे, विजयकुमार आवटी, अभिमन्यू गरड, चालक पोलीस हवालदार हसन नदाफ, विलास गाडगे यांच्या पथकाने पार पाडली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.